आता आपण जुन्नर पोलीस स्टेशनच्या बाहेर आहोत. काल रात्रीच जुन्नर पोलीस स्टेशनच्या जे पोलीस आहेत आणि गोरक्षक आहेत त्यांनी खरं तर गोमांसवर कारवाई केलेली आहे. जुन्नर आणि गोमांस हे समी हे समीकरण तसं काही नवीन नाही. आतापर्यंत अनेकदा कारवाई झालेल्या आहेत. अनेक वेळा बीप असेल किंवा जिवंत जनावरं असतील ते देखील पकडण्यात आलेले आहेत. हा सगळा थरार कसा झाला, आरोपी कोण आहेत आणि ही गाडी नेमकी कुठली आहे, हे सगळं आपण गोरक्षक शिवराज सांगळे माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. हीच ती गाडी आहे, या गाडीवर कारवाई झालेली आहे. खरं तर शिवराज, कारवाई कधी झाली आणि नेमकी काय घटनाक्रम झाला?
काल रात्री साडे अकराच्या आसपास आम्हाला माहिती मिळाली की संगमनेर दिशेने नारायणगाव साईडला एक बीपची गाडी येणार आहे. त्या हिशोबाने आम्ही नारायणगाव पोलीस प्रशासनाला मदत मागितली आणि कार्यकर्ते थांबले होते सगळे. कार्यकर्ते थांबल्यानंतर गाडी येताना दिसली, गाडीने रस्ता चुकवला, पूनमच्या दिशेने गाडी आपल्या जुन्नरगड आली. जुन्नरगड गाडी आल्यानंतर जुन्नर पोलीस प्रशासनाच्या मदतीने आम्ही गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, पण कसं यांनी त्यांच्या ज्या सिक्युरिटीसाठी गाडी ठेवली होती तीच गाडी डायरेक्ट दुसरी प्रशासनाच्या गाडीला आडवी लावली.
पण ही गाडी नेमकी कुठून येत होती आणि हा माल कुठे चालला होता याबद्दल काय अधिक माहिती आहे का?
ही गाडी संगमनेर दिशेने येत होती आणि पुण्याकडे चालली होती.
म्हणजे पहिला ट्रॅप जो लागला तो नारायणगावला लागला, त्यानंतर मग कसं झालं पुढं घटनाक्रम?
नारंगावमध्ये ट्रॅप लावला होता तिचा. नारंगावमध्ये ट्रॅप लागल्यानंतर त्यांना अंदाज आला, त्यांनी ती गाडी जुन्नरच्या दिशेने वळवली, कारण गाडी जुन्नरची आणि गाडीचा ड्रायव्हर जुन्नरचा होता. मग त्यांनी त्याला वाचवण्यासाठी किंवा त्याचं त्याला माहीत होता, पण त्यांनी त्या हिशोबाने गाडी जुन्नरच्या दिशेने वळवली.
मग पुढं ती गाडी कशी आपण म्हणजे कुठं पकडली, नेमकी कसा पाठलाग झाला?
जुन्नर पोलीस प्रशासनाला आपण कळवलं की अशी अशी गाडी येत आहे, तर जुनी जुन्नर पोलिसांनी आपल्याला वेळीच मदत दिली. ती मदत मिळाल्यानंतर आपण ती गाडी जुन्या स्टँडच्या वेशीपाशी थांबलो, पण त्यांनी ती गाडी तिथूनही पळवली. ती पळवत असताना कसं यांची दुसरी एक गाडी जी होती ती गाडी डायरेक्ट आडवी आली आणि पोलीस प्रशासनाच्या गाडीला अटकाव केला त्या गाडीने.
एकूण किती याच्यामध्ये आरोपी होते आणि माल किती होता?
तीन आरोपी आहेत आता आणि सहाशे किलोच्या आसपास गोमांस मिळालेला आहे.
गुन्हा दाखल झाला आहे?
हो, गुन्हा दाखल झालेला आहे.
किती आरोपी आहेत आणि कोणती कलम लागली त्यांच्यावर?
आरोपी तीन आहेत आता आणि त्याच्यामध्ये कलम पाच क, नऊ, अकरा आणि मोटर व्हेकल ॲक्टचे चारशे एकोणतीस, सहासष्ट एक आणि पंच्याऐंशी अशी कलम आहेत टोटल.
याच्या अगोदर देखील जुन्नर परिसरामध्ये वारंवार बिबट्या घटना घडत आहेत. कधी जर आपण पाहिलं तर अनेकदा जनावरं देखील आपण रेस्क्यू केलेले आहेत, तिथनं सोडवलेले आहेत. कुठंतरी याच्या अगोदर जेव्हा जे लेडीज सिंगम होते आपल्याकडे, अचल दलाल मॅडम, त्यांच्या काळात एक मोठी कारवाई झाली, पुन्हा तशी कारवाई होणं अपेक्षित आहे?
तशी कारवाई झाली पाहिजे आत्ता, कारण विचार असा पण येतो आमच्याकडे की आत्ताच एक महिनाभरापूर्वी पोलीस प्रशासन जेव्हा कारवाईला गेलं होतं त्यावेळेस तिथल्या गोतस्करांनी त्या प्रशासनावरती आरेरावी केली. मागच्या महिन्यात आरेरावी होणं आणि या महिन्यात डायरेक्ट गाडीच आडवी लावली जाणं, याचा अर्थ गोतस्करांवर कोणत्याही प्रकारचा धाक राहिलेला नाही आहे असं हे दिसून येते.
शिवराज, खरं तर ही शिवजन्मभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या ठिकाणी झाला आणि याच ठिकाणी असं काही कृत्य होणं हे खरं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे. काय वाटतं तुला?
छत्रपतींनी वयाच्या सोळाव्या वर्षी गोतस्करांचे हातकलम केले होते असं आपल्याला सांगितलं जातं. पूर्ण हा इतिहासही आपण ऐकत असतो, पण छत्रपतींच्या जन्मभूमीमध्ये ही गोष्ट घडणं म्हणजे ही फक्त आपल्यासाठीच नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी लाजीरवाणी बाब आहे आणि या गोष्टी कुठंतरी थांबाव्यात.
आम्ही शिवशंकर स्वामींच्या माध्यमातून हा लढा तर चालू केलेलाच आहे. महाराष्ट्र गोवंश हत्यामुक्त करावायचा आहे, पण त्याची सुरुवात आम्हाला शिवजन्मभूमीपासून करायची आहे.
महाराष्ट्राचं तर सरकार बदललं आहे, नवीन मुख्यमंत्री आले देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब देखील कार्यक्षम होते. मुख्यमंत्र्यांना काय अपील करायला आपण?
कायद्यामध्ये अजून तरतूद व्हावी आणि कलम राज्यमाता तर घोषित झालेली आहेत, पण कलमांमध्ये थोडी तरतूद होऊन सर्व आरोपी हे अटक व्हावेत आणि ज्यांच्यावर एकपेक्षा जास्त गुन्हे आहेत, दोन असतील तीन असतील, त्यांची तडीपारी व्हावी, जेणेकरून हे केल्याशिवाय हे कुठंतरी आटोक्यात येणार नाही.
अनेकदा पोलिसांवर देखील हल्ला होता, हल्ले होतात. तुझ्यावर देखील पाठीमागे दोन वर्षापूर्वी एक भयानक हल्ला झाला होता. हे सगळं काम करताना कुठेतरी अडचणी येतात ते काम करताना?
काम करताना अडचणी येतात हे, पण पोलीस प्रशासन मदत करते म्हणून काम चालू आहे. तरी पण पोलीस प्रशासनाने सुद्धा देखील थोडं कठोर कारवाई केली पाहिजे, म्हणजे यांची मजल जाणार नाही. गोरक्षकांवर हल्ले होतात ते, पण आता पोलिसांवर देखील हल्ले होण्याचं प्रमाण एकंदरीत या दोन महिन्यात दिसून येते आपल्याला.
ठीक आहे, आता आपण जाणून घेतलं शिव गोरक्षक आहेत शिवराज संगनाळे यांच्यावर देखील दोन तीन वर्षापूर्वी एक मोठा हल्ला झाला होता. पोलिसांवर देखील वारंवार या ठिकाणी हल्ले होत आहेत आणि या शिवजन्मभूमीमध्ये जर असं काही होत असेल तर ती निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी शर्मेची बाब आहे. पोलीस प्रशासनाला देखील माझी विनंती आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला देखील विनंती आहे की कुठेतरी आपण या ठिकाणी कायदे कठोर करावेत आणि या सगळ्याला न्याय द्यावा ही विनंती.